काही महिन्यांपूर्वी दोघांचा प्रेमविवाह झाले असल्याची प्राथमिक माहिती आहे यात युवतीच्या हाताला गंभीर दुखापत झाली आहे कॉलेजला जात असताना युवतीने युवतीच्या पतीने तिच्यावर हल्ला केला सकाळी आठ वाजण्याच्या सुमारास सांगली कॉलेज जवळ तरुण आणि तरुणी गाडीवर बोलत बसले होते त्यात दोघात काहीतरी वाद झाला त्यानंतर गाडीतून कोयता काढून तिच्यावर कोयत्याने वार करत असताना तिने हात आडवा केला हातावर वर्मी घाव बसला असताना तेथील नागरिकांनी तिला तात्काळ सिव्हिल हॉस्पिटलमध्ये दाखल केले आता तिच्यावर उपचार सुरू असून तिची प्रकृती स्थिर असल्याचे डॉक्टरांनी सांगितले तिचे नाव प्रांजल काळे असून तिचे वय एकोणीस आहे हल्लेखोराचे नाव मात्र समजू शकलेले नाही तिला मारहाण करण्याचे नेमकं कारण काय हे मात्र समजू शकले नाही तरी पुढील तपासा करत एक पथक तयार केले असून आरोपीला तात्काळ ताब्यात घेतले जाईल तर आज काय नेमका प्रकार घडला आणि काय कथाय आज सकाळी साडेआठ ते पावणे नऊच्या दरम्यान विश्रामबाग पोलीस ठाणे हद्दीतील कॉलेज पार्नर या ठिकाणी कॉलेजला येणारी एक त्या ठिकाणी मुलगी आहे तिचं तिचा प्रेमविवाह झालेला आहे आणि ती तिच्या गावावरून इथं आल्यानंतर तिच्या पतीनं ती कॉलेजला जात असताना कॉलेज पार्नर या ठिकाणी तिला अडवून चाकूने हल्ला केलेला आहे तर तत्काळ आम्ही सदर आ, पीडित महिला ही हॉस्पिटलाइज झालेल्या असून योग्य ते उपचार सुरू आहेत त्याच पद्धतीने आरोपीला ताब्यात घेण्याकरता पथक त्या ठिकाणी रवाना करण्यात आलेला आहे हा पती आणि पत्नींमधला हा वाद असून त्या ठिकाणी आणखी सफोल तपासामध्ये नेमकं मारहाण करण्याचं आणि या हल्ला करण्याचं कारण काय ते समजून येईल नाही सदर पीडित मुलीची आई त्या ठिकाणी फिर्यादे आले फिर्याद घेण्याचं काम सुरू आहे तपासाबाबत काय पुढे तपासाकरता आम्ही एक पथक त्या ठिकाणी रवाना केलेला असून तत्काळ आरोपी ताब्यात घेत आहोत लोकनायक न्यूज